संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेलं पासायदान हे त्यांच्या अजरामर ग्रंथ श्री ज्ञानेश्वरी शेवटी लिहिले गेलेले एक अत्यंत पवित्र मंगल आणि विश्वकल्याणाची प्रार्थना करणारे गीत आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्न तोषावे, तोषोनी मज द्यावे पासायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मीती वाढो, भूतास परस्मरे जळो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो, विश्वसधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात. वर्षत सकळ मंडळी विश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतू तू या भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलती जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन मार्तंडे जा तापहीन. जे ते सदाई सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरखी अखंडित. आणि ग्रंथ पूजिये विशेष लोकिये, दृष्टांदृष्ट विजये होवावेची. येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणेवरी ज्ञानदेवो सुखिया झाला. आता बघा, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्न तोषावे, तोषोनी मज द्यावे पासायदान. हे विश्वाच्या आत्मरूप असलेल्या परमेश्वरा, मी माझ्या वाणीने भगवद्गीतेचं ज्ञान दिलं, त्या ज्ञानयज्ञावर तू प्रसन्न हो आणि कृपावशात मला एक वर दे की संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी काहीतरी उपयोगी हो. ज्ञानेश्वर महाराज स्वतःसाठी काही मागत नाही. ते म्हणतात, सर्व विश्वांसाठी माझं हे कार्य उपयोगी ठरव. हा खरं निस्वार्थ भाव आहे. जे व्यंक जे व्यंकटांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मिती वाढो, भूतास परस्मरे जळो मैत्र जीवांची. म्हणजे दुष्ट माणसाचे वाईट स्वभाव नाहीसे होत, त्याच्या मनात चांगले कर्म करण्याची आवड निर्माण हो, सर्व जीवांमध्ये प्रेम, स्नेह आणि मैत्रीभाव निर्माण हो. संत केवळ चांगल्या लोकांचे कल्याण नाही मागत, तर दुष्टांचेही उद्धार व्हावा अशी मागणी करतात. ही सर्वांवर प्रेम करणारी संत दृष्टी आहे. दुरितांचे तिमिर जावो, विश्वसत धर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात. म्हणजेच पाप, अज्ञान, अन्याय यांचे अंधकार नाहीसे हो, सर्व धर्माचा सूर्य सर्वांनी अनुभवावा. प्रत्येक जीवाला आपापल्या योग्य इच्छेची नक्कीच प्राप्ती व्हावी. हे ज्ञानाचं, धर्माचं आणि इच्छापूर्तीचं त्रिसूत्री मागणं आहे, केवळ स्वतःसाठी नव्हे, सर्व प्राणी मात्रांसाठी. वर्षत सकळ मंडळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू या भूता. म्हणजे सर्व दिशांनी शुभ घटना, चांगले विचार आणि पुण्यकर्माचा वर्षाव हो. ईश्वराशी निष्ठा असणारे लोक या पृथ्वीवर जन्म घेत राहावं आणि सर्व जीवांना त्यांचा सत्संग नक्की लाभो. हे एक आदर्श समाजाचं स्वप्न आहे, जिथे सत्पुरुष जन्म घेतात आणि सर्वांचे जीवन मंगल करतात. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलिती जे अर्णव पियुष. म्हणजे समाजात असे सत्पुरुष असावेत की जे कल्पवृक्षासारखे सतत इच्छापूर्ती करणारे, चिंतामणीसारखी चैतन्य शक्ती असलेले आणि अमृतासारखं गोड जीवनदायी वचन बोलणारे असावे. हे सद्गुरू संतांचं वर्णन आहे. त्यांच्या संततीनंच समाज घडतो. त्यांची अमृततुल्य शब्द बोलावेत असं संत मागतात. चंद्रमेचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, जे सर्वाही सदा सज्जन सोयरे हो. म्हणजे सज्जन माणसं चंद्रासारखी कलंकहीन आणि सूर्याप्रमाणे जरी तेजस्वी असले तरी ताप न करणारे असावे. जे ते सदा सर्वांचे बंधू, स्नेही आणि हितचिंतक नक्की असावे. सज्जन म्हणजे उष्णतेशिवाय तेज देणारे अशी सज्जनता आणि व्यक्ती समाजासाठी वरदान आहेत. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. म्हणजे जे लोक आदिपुरुष परमेश्वराची अखंड भक्ती करतात ते तिन्ही लोकात भूतल, आकाश, पाताळ नेहमी सर्व प्रकारच्या सुखांनी भरलेले असावेत अशी इच्छा आहे. भक्ती हेच सर्व सुखांचं मूळ आहे. अखंड भजन करणाऱ्या माणसांचं सर्व ठिकाणी रक्षण होतं, हे असे संत सांगतात. आणि ग्रंथ विजये जे विशेष लोकीये, दृष्टादृष्ट विजये व्हावे जे. म्हणजे या ग्रंथातून म्हणजे ज्ञानेश्वरीतून जीवन जगणाऱ्या लोकांनी विशेषतः या लोकांमध्ये म्हणजेच मानवजातींमध्ये दृश्य किंवा अदृश्य या दोन्ही प्रकारच्या विजयांची प्राप्ती करावी. इथे दृष्ट म्हणजे भौतिक सुख आणि अदृष्ट म्हणजे आध्यात्मिक मोक्ष, हे दोन्ही लाभावेत अशी वरदायिनी भावना आहे.
येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणेवरी ज्ञानदेवो सुखी झाला. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की हे श्री विश्वेश्वर भगवंत मला हे पासायदान देईल हाच माझा विश्वास आहे. हे वरदान मिळाल्यामुळे मी समाधानी आणि सुखी झालो आहे. ही संपूर्ण प्रार्थनेची समारोप होईल. येथे आत्मिक समाधान, भक्तिपूर्ण समर्पण आणि विश्वास प्रकट होतो. मित्रांनो, अशाच नक्की व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.